मुंबई हैद्राबाद एक्सप्रेसवर जेऊर दरम्यान दगडफेक, प्रवाशांचे फुटले डोके. मुंबई हैद्राबाद एक्सप्रेसमध्ये केम जेऊर दरम्यान भाळवणीजवळ प्रवाशांवरती दगडफेक झाल्याची माहिती समोर आली आहे. अज्ञातांनी दगडफेक करून दोन प्रवाशांना गंभीर जखमी केल्याची माहिती समोर आली आहे. प्रवाशांवरती उपचार करण्यासाठी सध्या ही गाडी कुर्डुवाडी रेल्वे स्टेशनवर थांबवण्यात आले असून त्यांच्यावरती प्राथमिक उपचार करण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. नेमकं दगडफेक कोणी केले हे समजू शकले नाही. मात्र या प्रकरणात रेल्वेत असलेल्या सुरक्षा रक्षकांनी रेल्वेतील प्रवाशांना आधी सांगितले होते की खिडक्या बंद ठेवा. मात्र काही प्रवाशांनी खिडक्या उघडे ठेवल्याने दगडफेक झाल्यानंतर थेट दोन प्रवाशांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर आली आहे.